आगामी बकरी ईद व श्री संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या व हद्दपार इसमांची माहिती काढून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या सूचना सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फाणे यांच्या अधिपत्याखाली विशेष पथक तयार करून कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दिनांक पाच जून रोजी अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना त्यांच्या बातमीदारांच्या मार्फत बातमी मिळाली की मोक्यातून जामिनावर सुटलेले व सातारा जिल्ह्यातून तडीपार असलेले अमित उर्फ बिर्या कदम, राहणार लोणी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा व विशाल महादेव चव्हाण, राहणार भोळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा हे त्यांच्याकडील मारुती सुझुकी कंपनीची एक्सेल सहा मॉडेलची राखाडी रंगाची कार क्रमांक एम एच बारा टी एस अठरा एकोणनव्वद मधून नीरा लोणंद रोडवर देशी बनावटीची पिस्टल व जिवंत काडतुसं विक्री करण्याकरता येणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे अरुण देवकर पोलीस निरीक्षक यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फाणे यांना त्यांच्या पथकासह जाऊन सापळा लावून तडीपार गुंडांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा देशी बनावटीची पिस्टल, सहा मोकळ्या मॅगझिन, तीस जिवंत काडतुसे, दोन मोबाईल हँडसेट व कार असा एकूण पंधरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून नमूद दोन्हीही इसमांच्यावर लोणंद पोलीस स्टेशन इथं अवैध शस्त्र बाळगून तडीपारीचा भंग केल्याबाबत भारतीय हत्यार अधिनियम अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. सदर कारवाई सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडुकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक पारि परितोष दातीर, विश्वास शिंगाडे, सहाय्यक फौजदार अतिश घाडगे, पोलीस हवालदार विजय कांबळे, शरद बेबले, शैलेश फडतरे, लक्ष्मण जगधणे, प्रवीण फडतरे, अमित झेंडे, अजय जाधव, अमित सपकाळ, अमित माने, अरुण पाटील, अविनाश चव्हाण, स्वप्नील कुंभार, गणेश कापरे, मोहन पवार, ओंकार यादव, विक्रम पिसाळ, विशाल पवार, रोहित निकम, पृथ्वीराज जाधव, सचिन ससाणे, रविराज वर्णेकर, लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक घुले धुमाळ, नाना भिसे, अतुल कुंभार, सायबर पोलीस स्टेशनचे यशवंत घाडगे यांनी कारवाईत सहभाग घेतलाय. त्यांचे पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांनी अभिनंदन केलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.